बया, लक्ष्मी आली ग लक्ष्मी आमच्या घरात. मी तर माझ्या वहिनीला पोरग पाहिजे होतं. कशाला? हा, कशाला पाहिजे पोरग?
ओ ताई, पप्प्या नका घेऊ. डॉक्टरने सांगितले पप्प्या नाही घ्यायच्या, इन्फेक्शन होतंय.
असं का? तुम्ही दिवसभर घेता असन तेव्हा चालतंय, आणि आता मी आले तर लगेच मग टोचत आहे वय.
मी मम्मी आहे, मी घेऊ शकते. तुम्ही बाहेरून आलाय.
अगं बा, मम्मीची ढम्मी नवल परीच. आम्हाला लेकरच झाले नाहीत, हिलाच झालंय.
काय म्हणल्या?
नाही, काय नाही, काय नाही. आणि वय बरं तरी कलर ना मा भावावर गेलाय, तुमच्यावर गेला असता तर कळ ढुस.
बरं, आत्ताच बघायला आल्या तुम्ही, महिन्याभरानंतर रस्ता दिसला का तुम्हाला?
काम आहे, 17 काम होते, जावं लागत आहे चार लोकांकडे. आता तुम्हाला तर नाही नातं गोत सांभाळायचं, पण आम्हाला तर सांभाळावं लागत आहे. पण हो वहिनी, मी काय म्हणते, नाक तुमच्यावरच गेल्या गाड्या, चपटच दिसत आहे.
लय.
होय.
तुमच्या भावावर गेले.
मा भावाचं सरळ नाक आहे सरळ. मा भावाला काय नाही म्हणायचं. नाव काय ठेवलं हिचं?
डुगू.
काय डुंगू?
डुगू डुगू. तुम्हाला काय कळतंय, नवीन फॅशनचं नाव आहे.
काय देवाचे नाव ठेवायचे, राधा काहीतरी चांगलं, सीता असे नाव ठेवायचे. डुंगू काय आहे?
तुम्हाला काय कळतंय?
तुम्हाला काय कळतं?
तुम्ही झाल्या जुन्या जमान्याच्या,
नवलपरी. हा वय.
नवीन जमाना आहे.
तुझी कोण आहे? मी आत्या आहे, आत्या, नगरची आत्या.
आत्यावर तर थोडी जाऊ नको बाई. आत्या सावली तर थोडी पडून देणार नाही मी तुझ्यावर.
काय म्हणले?
कुठं काय काय नाही.